संभाजीनगरच्या दौऱ्यावर आलेले नरेंद्र अण्णासाहेब पाटील अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळाचे अध्यक्ष असून आज त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या बैठकीचा आढावा घेतला. मराठा उद्योजक असतील, युवक असतील यांना कशा प्रकारे या मंडळाच्या माध्यमातून आर्थिक लाभ देता येईल यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलंय. राज्यातील एकूण बँक कर्ज मंजूर लाभार्थी संख्या ब्याण्णव हजार एकशे चव्वेचाळीस असून त्यांना सात हजार तीनशे तीस कोटी रुपये वाटप करण्यात आलेत. नवीन उद्योजक असतील, तरुण असतील, बचत गट असतील यांनाही मंडळाच्या माध्यमातून अल्पदराच्या व्याजावरती कर्ज दिलं जाईल आणि त्यांच्याशी मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण याबाबत त्यांनी त्यांचं वैयक्तिक मत मांडलंय. त्याचप्रमाणे नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे कामगार क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं नाव असून विशेष करून महाराष्ट्रातील माथाडी कामगारांसाठी त्यांना प्रश्न विचारला की संभाजीनगरमध्ये माथाडी कामगारांची संख्या अत्यंत अल्प असून येथील माथाडी कामगारांना न्याय मिळत नाही आणि त्यांची परिस्थिती दयनीय आहे. त्यावेळेस बोलताना सांगितलंय, महाराष्ट्रातील अनेक माथाडी मंडळ कार्यालय हे भ्रष्टाचारांचे केंद्र झालेले आहेत. कार्यालयामध्ये कामे होत नसून कर्मचारी अधिक चेअरमनच्या याबाबत माझ्याकडे तक्रारी आल्या असून याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कामगार मंत्री यांना अवगत केलेले आहेत. स्थानिक संभाजीनगरच्या माथाडी कामगारांना त्रास असेल त्यांनी लेखी स्वरूपात माझ्याकडे समस्या मांडल्या तर मी निश्चित त्यांना योग्य तो माथाडी मंडळाचा लाभ मिळवून देईल असं आश्वासन नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी दिलंय. सूर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सुधीर खैरे, छत्रपती संभाजीनगर.
तर स्थानिक माथाडी कामगारांचा फार मोठा विषय आहे इथे, कारण की आज संभाजीनगरमध्ये लाखो कामगार आहेत माथाडी, पण नोंदणी मात्र केवळ दोन हजार लोकांची आहे. त्यामुळे कामगार वर्गामध्ये बी शासनाच्या विरोधात खूप मोठी नाराजी आहे. याकडे तुम्ही कसं पाहता?
माझ्याकडे काही कामगार चळवळीतील लोक किंवा कामगार आले तर नक्कीच त्यांना माझ्या माथाडी चळवळीचा एक अनुभव मी त्यांच्यापर्यंत पोचवेल आणि त्यांना नोंदीत करण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करेल. पण प्रत्यक्षामध्ये कुणी आलं तर मी त्या ठिकाणी करेलच.
आणि इथलचं जे कार्यालय, माथाडी कार्यालय, ते इथलच्या माथाडी कामगारांना तसं सहकार्य करत नाही.
सध्या महाराष्ट्रातला कामगार विभाग, त्यांचे अधिकारी हे चुकीच्या पद्धतीने काम करतात. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढलेला आहे. मुंबईचे माथाडी बोर्ड असो किंवा पुण्याचे असो, कोल्हापूरचे असो, ज्या ज्या ठिकाणी माथाडी बोर्डावरती चेअरमन आहेत हे पैसे घातल्याशिवाय काम करत नाही. वेळोवेळी तक्रार आम्ही राज्याचे मुख्यमंत्र्यांना केले, उपमुख्यमंत्र्यांना केले, काही पुरावे आम्ही दिलेले आहेत. अपेक्षा आहे की कामगार मंत्री योग्य सूचना देतील आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र कामगार विभागामध्ये ते करतील असं मला वाटतं.
धन्यवाद.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.